नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि गोड बातमी ही समोर येत आहे. मित्रांनो, ही बातमी जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ नक्की शेअर करा. मित्रांनो, जी कांद्याची मागणी आहे आणि कांद्याची निर्यात आहे याच्यात वाढ झालेली आपल्याला काल दिसून आली. भारताचा कांदा हा बांगलादेशमध्ये निर्यात होत आहे. मित्रांनो, मागचं जर रेकॉर्ड बघितलं, मागच्या काही दिवसापासून जर बांगलादेशला जर आपण बघितलं की किती गाड्या निर्यात होत होत्या, तर मित्रांनो रोज बांगलादेशला सुमारे 10 ते 20 गाड्यांची निर्यात हे भारताजवळून होत होती. मात्र काल त्याच्यामध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला दिसून आली. काल बांगलादेशला सुमारे 70 गाड्या ह्या मित्रांनो भारतातून निर्यात ह्या झाल्या आणि निर्यातीचा भाव जो आहे या भावामध्येही मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून आली. मित्रांनो, काल बांगलादेशला निर्यात झालेला कांदा जो आहे हा 57 ते 63 रुपये या दराने निर्यात हा झाला आणि आपण जर मागच्या भावाच्या तुलनेत बघितलं तर सुमारे 1 रुपयांची वाढ आपल्याला त्याच्यामध्ये दिसून आली. मित्रांनो, सध्या आता बांगलादेशमध्ये कांद्याची टंचाई ही भासत आहे. बांगलादेशचा जो लोकल कांदा होता हा आता मित्रांनो पूर्णपणे सरला आहे आणि आता बांगलादेश हा पूर्णपणे भारतावर अवलंबून आहे. म्हणून आता येत्या काळात ही मित्रांनो सुरुवात आहे. येत्या काळात बांगलादेशची अधिकाधिक गरज वाढून भारताला मित्रांनो मोठ्या प्रमाणात भारताचा कांदा हा मोठ्या प्रमाणात बांगलादेशला निर्यात हा होणार आहे आणि हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि गोड बातमी आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात बांगलादेशची मागणी जशी जशी मित्रांनो वाढेल तसा तसा भावातही वाढ होत जाईल आणि शेतकरी मित्रांचं जे स्वप्न होतं 40 रुपये किलोचं किंवा 50 रुपये किलोचं, याला मित्रांनो आता हातभार लागायची शक्यता आहे आणि हे स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.